पळाला नांदेड सिटीकरांचा भारत. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान आबा मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, तुमच्या ह्या आदतची सगळ्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चा आहे. जवळपास मला वाटते माझ्या माहितीने 11 का 12 मैदान आहे फायनलचं.
आज 11वं मैदान आहे.
11वं मैदान आहे. किती दिवसामध्ये हे 11 मैदान फायनल?
2 महिन्यात.
2 महिन्यात.
2 महिन्यात 11 मैदान.
बघा मित्रांनो, म्हणजे बैल कशा पद्धतीने गुलाल
त्याच्यात क्वार्टरला काय राहिला, फायनलला काय राहिला.
फायनल काय राहिला.
हां,
इथून मागे एक नंबर कुठल्या कुठल्या मैदानात केला?
नाही, काय व्हायचं, आपण खोंड बाला ड्रायव्हरने आपल्याला घेऊन दिला, त्याच्या आधी 3 अड्ड फायनलला राहिला खोंड, आणि आपण घेतल्यानंतर आता हे तिसरं फायनल.
हां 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 तिसरं फायनल आहे. तिसरं फायनल, त्यातलं पहिलं एक नंबर आजच का?
आजच पहिले एक नंबर.
आजचा आनंद कसा आहे?
लय आनंद झालाय आज.
लय आनंद म्हणजे गगनातच मावना.
हा, गगनातच मावना आनंद, कारण आतापर्यंत माझा लकी पळायचा गरुडा प्रत्येक वेळेस 2 नंबर, पण 1 नंबर कधी नाही, 1 नंबर लकीने केला होता गुणवडीला, आणि त्याच्यात नंद्याने आदतमध्ये आज 1 नंबर केला.
आवाज आज एक नंबर आदत म्हणजे अजून इथून मागे गुलाल कधीच नव्हता
हा, नव्हता, नाही नाही, आदत पहिलाच खोंड आपला हा.
पहिला. आणि आबांना इतकी काळजी की मैदान मित्रांनो कुठं असेल तर पहिल्यांदा सगळी चौकशी करतात, कुठल्याही ठिकाणी असेल जर योग्य असेल तरच पळायला जातात. त्याविषयी काय सांगाल?
काल मी 4 वाजता आलो, 4 वाजेपर्यंत माझ्या डोक्यात इथं पळायचं नव्हतं. 4 वाजता आम्ही आलो, सगळीजण, बाळासाहेब असतील, निखिल असतील, आमची म्हणजे टीम सगळी आम्ही आलो. काल मैदान बघितलं, मोरं उभा राहायला जागा कशी काही सगळं बघून नंतर आम्ही 4 वाजता पायरा करून पावत्या टाकल्या.
पावते टाकले. आणि विशेष म्हणजे ह्याची खासियत काय सांगाल? नांद्यात काय बघून तुम्ही घेतलं?
नंद्याचा म्हणजे बालाजी ड्रायव्हरमुळे घेतला, आणि आमच्या अतुल नाना सुर्वे, बाळासाहेब कोमने, तुषार भोईटे असतील, निखिल शिंदे असतील, आमचे जे आमच्या वासराचं नियोजन करतात ही सगळी टीम आमची.
हा बरं. आणि आज गाडी कुणी चालवली गटाला?
नाही, मुश्रीफनं झाले तिन्ही फेरे.
गटाला ह्याला सीमेला मुश्रीफ ड्रायव्हरनी.
हां हां,
बरं, मुश्रीफ का कसं काय गाडी चालवायला आहे पळायला?
एक नंबर गाडी चालवतोय, आणि इथून मागं म्हणजे आमचं बालाजीचं कंटिन्यू हाणतात गाडी.
एक नंबर आहे.
पण एक नंबर मैदान केलं, एक नंबर.
मैदान कसं केलं आयोजकांनी तयार?
जे मागच्या अड्ड्यात जे अडथळे होते ती सर्व दूर करून एक नंबर फाटी पळायजोगी केली आज.
आता ही फाटी आदतसाठी ओके का ओपनसाठी? कसं?
ओपन आदत दोन्हीला ओके या.
दोन्हीला ओके.
हा, पल्ला 800 फूट आहे, तर आदतमुळे त्यांनी 700 फूट आज केलता, म्हणजे 100 ते 150 फूट कमी केलेला होता त्यांनी, रेवट्याचं रान आहे.
रेवट्यात रान असल्यामुळं. आणि भारत विषयी काय सांगाल? एवढा सुंदर पायरा झालाय.
आम्ही गेल्या अड्ड्यात पळलो होतो, पण तिथं आम्हाला वाटलं उराडीची फाटी म्हणून आम्ही तिथं पायरा झालता आमच्या गाडीचा, पण तिथं डाळ असल्यामुळे आमच्या गाडीनं मार खाल्ला.
हा
नंतर आमच्या डोक्यात होतं की ही गाडी आम्हाला फोडायची नाही, आम्ही ही म्हणजे आमची तालीम असल्या रंगीत तालीम, आम्हाला उन्हाळ्याला हीच गाडी पळवायची कंटिन्यू आमच्या भागात.
बर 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 बर.
भारत आणि एक नंबर गाडी पळती.
एवढं गटाला मार खाल्ला तुम्ही मागच्या मैदानात, तरी सुद्धा आज या मैदानात धाडस केलं, काय सांगाल?
हा हा, धाडस करायचं म्हणजे विषय काय की आम्हाला माहित होतं ना भारत एक नंबर पळतोय, फक्त तिथं उतार असल्यामुळे आमच्या गाडीनं मार खाल्ला होता टाकाटाकीत, आणि आम्हाला माहित आहे उराडीची फाटी असो, 1000 पल्ला असो, रेवट्याची फाटी असो, आमची गाडी मारणार नाही, 99% तर मारणार नाही गाडी कोणाला.
हा, 2च महिने झाला आबा ह्याला घेतलंय.
हां,
कितीची खरेदी काय अंदाज?
ही 11,11,000ची बाला ड्रायव्हरने घेऊन दिलेलं खोंड आहे, म्हणजे त्यांनी लहानपणापासून हाणला आणि त्यांनीच तयार केला आहे.
कुठल्या भागात?
करकंब माऊली शिंदे म्हणून, माऊली बनकर, पंढरपूर करकंब.
करकंब.
हां, तिथून.
पंढरपूर करकंब का?
पण आबा नंदेने तुमच्या आदत म्हणजे जे एक नंबर करायचा होता तो इच्छा पूर्ण करून दिली.
इच्छा पूर्ण केली.
म्हणजे एवढी मोठी खरेदी सार्थकी लागली.
खोंड दोन्ही खांदी कड, 5 फायनल डावीनं कडनी पळून येत आणि 6 फायनल उजवीनं, 6वा फायनल आहे बघा.
लय लय चर्चा आहे ह्याची, खूप चर्चा.
दोन्ही खांदी कड पळतो. हाय चर्चा आहे,
म्हणजे त्याला पायऱ्याला मला वाटतं वेटिंग आहे.
वेटिंग हाय हाय.
बघा मित्रांनो, पायऱ्याला वेटिंग आहे. आता आपण वळूयात बाळासाहेबांकडे. बाळासाहेब, काय सांगाल ह्याच्याविषयी?
झालं तर पाठीमागच्या जे म्हणतात का नाही, जर गुलाल नसला तर काय माणसाला एक वेळ भाकरी पाणी काय नसलं तरी चालतं, पण बैलगाडी क्षेत्रातला जे नाद असतो ते लोकांनी म्हणायचं आबाच्या गाडीने मार खाल्ला, लकीने मार खाल्ला, मग आबानेच चेहरा पाडायचा, आम्ही 4-5 जणांनी झालं. असं करत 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 मग आमच्या डोक्यात एकच गणित होतं की आम्हाला आदत खोंड घ्यायचा. मग बालाजी ड्रायव्हर असताना ह्या खोंडाची आम्ही एक महिना, 1.5 ते 1 महिना पाहणी करत होतो. मग आबा म्हणायचं ही खोंड घ्यायचं, पण आबाचा चिरंजीव पैलवान विश्वजित मदने ह्याचा जीव ह्या खोंडावर खूप बसलेला होता. त्याच्यात मग आबाला काही करून सांगितलेलं की ही खोंड घ्यायचं आहे आज. मग आबाचा अचानक फोन आला की खोंड घेत जायचं आहे आपल्याला, आणायचं आहे. त्या दिवशी आम्ही म्हणजे खोंड आणायचा ह्या हिशोबाने गेलो, व्यवहार झाला. पण आज जेवढ्या मी म्हणजे बैल बघितले, म्हणजे माझा <clears throat> जे अनुभव आहे, आम्ही 2003 पासून बैलगाडी क्षेत्रात आहे, पण एवढं स्पीड नाही बघितलं, कारण की वासरू दुई खांदी कड, जेवढं पब्लिक लागणार तेवढं पळतं. आणि आज आम्हाला त्याने आमच्या डोळ्याचं पारणं फेडलं.
गटाला असेल, सेमीला असेल आणि फायनल असेल, जबरदस्त त्यांनी स्पीड दिलं, जबरदस्त अंतर दिलं, सगळ्या मैत्रीपूर्ण लढत झाल्या. त्या अंतराविषयी काय सांगाल?
नाही, ती जी आपल्या शेजारची बैल होती तिन्ही बैल बारामती तालुक्यातलीच होती. असा आनंद की ती बी बैल आपलीच आहेत आणि जेवढी पळालेलं महाराष्ट्रातलं नंदी हे आपल्या सर्वांचंच आहेत, कारण की चित्ताचा बी गुलाल आपलाच आहे आणि बाळ्याचा गुलाल बी आपलाच आहे. आत्ताच म्हणजे एक हा
मोरगावचा सूर्य पण आमचाच आहे,
आपला सगळी बैल आपली.
म्हणजे सगळी बारामती तालुक्यातली होती.
सगळे आमचेच होते.
आणि महत्त्वाचं म्हणजे मनाचा मोठेपणा असन तर आप्पांचा या आणि दाजींचा या, कारण की एका फोनवर असं पैरं कोण देत नाहीत, पण आपण आणि दाजींनी आणि मुश्रीफ ड्रायव्हर असन आणि सगळ्यात आमचा आधारस्तंभ विठ्ठल नाना आहे.
विठ्ठल नाना असतील आमची
विठ्ठल नानाने शब्द दिलेला शब्द आजपर्यंत पडला नाही. ही लय मोठा आम्हाला अभिमान आहे. आज आम्हाला पैसे नको, फक्त आम्हाला माणसं कमवायच्यात आणि त्या माणसांनी आम्हाला आजपर्यंत प्रत्येकाने विश्वासाने बैल दिल्यात. मग दत्ता मोहिते असते ना गोविंदा, त्यांनी बी शब्दावर दिला, म्हणजे हा दैवशेटने पहिल्या फोनवरच आबांना सांगितलं की बलमाल पाहिजे तर लगेच दिला.
दैवत गोविंद
म्हणजे अशी जी माणसं आहेत, कोण म्हणतं पैशावर काही मिळत नाही, फक्त माणसाचा विश्वास आणि एकामेकाला खांद्याला खांदा देऊन असणारे माणसं पाहिजेत, फक्त एवढंच या.
तुषार शेठ महत्वाचं की नंद्याचं सगळी देखभाल आमचा अशोक असेल, आमचा मेहुणा, किंवा बावडे असेल, धने असेल, किंवा आमचा बाबू असेल, तुषार शेठ असतील किंवा आमची सगळी टीमच इतकी बैलासाठी किंवा वासरासाठी आबातात.
हां हां बर
पहाटे 3 वाजता अड्डा असेल, पहाटे 3ला उठून पोरं रात्रभर जागून पहाटे 3ला खुराक चारूनच वासरू गाडीत भरतात.
बरोबर.
तर त्याचं सर्व ही बारकी पोरं करतात
आणि आज सगळं जवळ होतं, होम ग्राउंडच आहे मैदान,
सगळं सगळे. म्हणजे त्या गोष्टीला आमचा बाबू बाचा असेल, तन्वीर असेल, अमन असेल, म्हणजे जे आमची सगळी अण्णा असेल,
आणि
सगळी टीम तुमची.
सगळी आमची टीम वाघज मधली.
बघा मित्रांनो, म्हणजे कसा आनंद आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रात अगोदरपासून,
पण
हा बंदी नाही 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 आज पाहिलं.
पण आदतचा कधी गुलाल फायनलचा एक नंबरचा नाही गावला, एक नंबरचा गुलाल झाला आणि आनंद मालकाच्या चेहऱ्यावरती किती आहे.
महत्वाचं आम्हाला निखिल शेठ,
विशेष त्याचा आम्ही मनापासून.
निखिल शिंदे, त्याचं सगळं नियोजन निखिल आणि बाळासाहेबच बघतात, मी काही बघत नाही. ही फक्त सांगतात हिथं अड्डा वासरू पाठवून द्या, मग नंतर आम्ही पाठीमागणं येतो, पण सगळं पैरे ही सर्व तेच बघतात, आम्ही काहीच बघत नाही.
अतिशय सुंदर अशी जोडी पळाली मित्रांनो. आबा असंच कायम गुलालात राहा, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा, अभिनंदन.
किंवा आमचा बाचा आलेला बाब
असंच कायम गुलालात राहा. आगामी दोन मोठी मैदान येतात हिंद केसरीची, त्या मैदानाची सुंदर अशी तयारी करा.
हिंद केसरीला वासरू पळवणार आहे आम्ही, तिथं पैरा चांगला मिळाला ना तर 100% आम्ही पुसेगावला पळणार आहे.
पळवणार आहे. हां बरं, म्हणजे ओपनच्या मैदानात आदत घेऊन या.
नाही नाही 100% वासराला स्पीड आहे. आत्तापर्यंत सांगायचं जर झालं तर बालाजीला माहिती आहे, आत्तापर्यंत आम्ही जेवढ्या मोठ्या बैलात पळालो पुन्हा बरंच गाडी बांधून पळालो नाही.
उद्या सुद्धा आहेत ना बैल आपली?
हा उद्या पण आहेत वडकीला, आहेत लकी शेठ आहे उद्या.
उद्या वडकीच्या हिंद केसरी मैदानात पण आहे. आणि आपला सगळ्यांचा आवडता लाडकाचा ज्याची आता सुंदर अशी चर्चा सगळ्या महाराष्ट्रामध्ये, ज्याचं जबरदस्त स्पीड आहे, तो आपल्याला पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात नक्कीच काहीतरी कमाल करून दाखवेल.
100% पायरा चांगला मिळेल, दोन्ही खांदे कडनी बाई कोण पळतोय त्या क्वालिटीचा जर चांगला बैल मिळाला आम्हाला तर आम्ही 100% पुसेगावला पळणार आहे.
हां चालतंय, अभिनंदन, असंच गुलाल राहा, धन्यवाद. संयमी आणि अतिशय मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले संयमी बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी, आणि त्यांच्या भारतने आज नंद्याबरोबर पळून एक नंबर केलेला आहे. जीवनाप्पा नमस्ते.
नमस्कार.
आजचा आनंद कसा आहे आप्पा?
छान आनंद.
मैदानाविषयी काय सांगाल आणि जोडी कशी पळाली ती सांगा.
जोडी बी चांगली पळाली, मैदान बी पारदर्शक झालं, एकदम स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाशात झालं, एकदम व्यवस्थित, म्हणजे नावं ठेवायसारखं काहीच नाही झालं.
हां, एवढ्या 700 750 प्लस गाड्या या मैदानामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि या मैदानात एक नंबर करणं हे बैलगाडी मालक म्हणून तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
हां, नाही, बैलगाडी मालक बघून बघायचं म्हणलं इकडं ह्या दृष्टीने तर एवढ्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं सोपं खेळ नाही.
सोपं खेळ.
त्याला नशिबाची बी साथ लागते, बैलांची साथ लागते, ड्रायव्हरची साथ लागते, सुट्टी मेकर आहेत आणि प्रेक्षकांची चाहत्यांची पण साथ लागते, त्यावेळेस कुठंतरी आपल्याला यश मिळतं.
नंद्याविषयी काय सांगाल?
नंद्या आता भाऊंनी परवा दिवशी मला म्हणले आपली गाडी पळवायची, मागे एकदा गाडी पळवली पण बॅड लक होतं, पण वस्तू चांगली आहे, पळती या, एक नंबर वस्तू आहे.
आणि आता आगामी नियोजन काय आहे?
आगामी नियोजन अजून तर काय नाही,
कुठलं पुसेगावचं झालं का नाही?
नाही अजून, नाही अजून.
नाही अजून.
ह्या जोडीविषयी काय सांगता, काय कशी वाटते पळायला?
हीच गाडी चांगली पळाली, जोडी चांगली आहे. दोन जेत आपल्या खांदावरती पळते, काय अडचण नाही आहे, काय नाही आहे.
आज मुशरफने गाडी चालवली, त्याच्याविषयी काय सांगताल मुशरफ?
मुश्रीफ गाडी चालवायला मुश्रीफचं काय, तर नानांचा चेल्या म्हणल्यानंतर त्यात काय खोटंच नाही ना.
होय, नानांचा केलाय.
हम्म. हम्म.
नानांविषयी काय सांगाल?
नाना आता काय, नाना म्हणजे या क्षेत्रात आम्हाला ज्यांनी पाया आमचा पहिला डागमागलेला पाया तो पुन्हा पाया भरून आम्हाला उभारी देऊन ह्या लेवलपर्यंत आणणारा म्हणजे नानाच.
हां, नाना
आणि आम्ही त्या माणसाला आमचा गुरु मानतो.
बरोबर. आज कळवलं का नाही त्यांना एक नंबर झाला म्हणून?
अहो, ते लाईव्हच बघतात.
लयच बघतात मग काय, तर आनंद वेगळाच असेल का?
हम्म. हा, आनंद वेगळाच.
बरं, आता तुमचं अभिनंदन जीवन आप्पा, असंच कायम गुलाबात राहा. पुढं आगामी चांगली सुंदर मैदान येत आहेत, अतिशय सुंदर पैरे करा.